अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्स वर सात टक्के आणि गारमेंट्स वर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि Nampur road, Satana.
I News.
Baglan तालुक्यातील महड गावात रात्री पिण्याच्या पाण्याच्या शोधात भटकंती करणारा बिबट्या कोरड्या विहिरीत पडला. ताहराबाद वनपरिक्षेत्राच्या अधिकाऱ्यांनी रेस्क्यू ऑपरेशन राबवित त्याला पिंजऱ्यात जेरबंद केले. महड गावातील शेती शिवारात बिबट्या अन्न व पाण्याच्या शोधात रात्रीची भटकंती करत असताना शेतकरी सजन नथू खैरनार यांच्या शेतातील कोरड्या विहिरीत पडला. दुसऱ्या दिवशी खैरनार मका पेरणीसाठी शेतात आले असता विहिरीत जंगली जनावराचा आवाज ऐकू आल्याने त्यांनी विहिरीत डोकावून बघितले तर त्यांच्या निदर्शनास बिबट्या पडला. खैरनार यांनी बिबट्या विहिरीत पडला असल्याची माहिती ताहराबाद वनपरिक्षेत्रात दिली असता वनपरिक्षेत्र अधिकारी शिवाजी सहाने, वनपाल सागर पाटील, ताहराबाद वनपरिक्षेत्रातील वनपाल तुषार देसाई, वनरक्षक रेणुका अहिरे, किसन अहिरे, दादाभाऊ सोनवणे यांच्यासह वनकर्मचाऱ्यांचा ताफा सदर शेतकऱ्याच्या शेतात दाखल झाला. प्रथम वनकर्मचाऱ्यांनी बिबट्याला पाहण्यासाठी झालेली गर्दी पांगवली. विहिरीत सीडी सोडली असता बिथरलेल्या अवस्थेत असलेल्या बिबट्याकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याचे अधिकाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी थेट विहिरीत पिंजरा सोडण्याचा निर्णय घेतला. अलगद पिंजऱ्यात बिबट्या अडकल्याने त्याला सुखरूप विहिरीबाहेर काढण्यात यश आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून बिबट्यास त्याच्या अधिवासात सोडण्यात आले.
नमस्कार मित्रांनो, तर राजधानी गार्मेंट्स मध्ये पन्नास टक्के पर्यंत डिस्काउंट चालू आहे. तर चला मग शॉपिंग करूया.
ਇੱਕੋ ਹੀਲ ਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਕੱਟਿਆ ਏ ਇੱਕ ਸਾਲ ਵੇ।
दादा, मला डिस्काउंट मधले ड्रेसेस दाखवा.
ਲੈ ਜਿਆ ਕਰ ਤੂੰ ਸ਼ਾਪਿੰਗ ਮਾਲ ਵੇ। ਮੇਰੇ ਨਾਲ ਦੀਆਂ ਸਭ ਪਾਰਲਰ ਸਜਦੀਆਂ ਰਹਿੰਦੀਆਂ, ਹਾਏ ਹਾਈਲਾਈਟ ਕਰਾ ਦੇ ਮੇਰੇ ਕਾਲੇ ਵਾਲ ਵੇ। ਵੇ ਕਿੱਥੋਂ ਸਜਾ ਤੇਰੇ ਲਈ ਸਾਰੇ ਸੂਟ ਪੁਰਾਣਿਆ, ਹਾਏ ਪੁਰਾਣਿਆ। ਮੈਨੂੰ ਲਹਿੰਗਾ, ਮੈਨੂੰ ਲਹਿੰਗਾ ਲੈ ਦੇ ਮਹਿੰਗਾ ਜਾਂ ਮਰ ਜਾਣਿਆ। ਐਨੇ ਪੈਸੇ ਦੱਸ ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਲੈ ਕੇ ਜਾਣਿਆ? ਮੈਨੂੰ ਲਹਿੰਗਾ
तर कसे वाटले मैत्रिणींनो तुम्हाला हे ड्रेस? तुम्हाला हे सर्व फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये मिळतील. तर तुम्ही नक्की या, खरेदी करा. आमचा ऍड्रेस अन्नपूर्णा लॉज, कोर्टा शेजारी, कॅम्प रोड, मालेगाव.
I न्यूज.